बघा, बीजेपीला मी समर्थन दिलेलं नाही, अजूनही मी सांगतो. सरकारला जर असं असतं तर मी बीजेपीचा सहयोगी सदस्य होऊ शकलो, परंतु मी ते सहयोगी सदस्य वगैरे विषय नाही. विषय हा आहे की चंद्रपूरच्या विकासाच्यासाठी म्हणून, चंद्रपूरच्या प्रलंबित प्रश्नासाठी म्हणून जसं सर्व पक्षांनी बच्चू कडूंनी जसं समर्थन दिलं तसं समर्थन मी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे. दुसरं, निश्चितपणे भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस या दोघांनाही या निवडणुकीमध्ये जनतेने नाकारलेलं आहे. काँग्रेस ही चौथ्या क्रमांकावर गेली, भारतीय जनता पार्टीला बावीस टक्के फक्त चौवेचाळीस हजार मते मिळाली. निश्चितपणे हा सर्व जनादेश लक्षात घेता एका तिसऱ्या पक्षाची चंद्रपूरकरांना गरज वाटत आहे असे एकंदर दिसत आहे. म्हणून हा आमचा एक पुन्हा आमची जी कोर टीम आहे आम्ही बसू, त्याच्यामध्ये विचार करू की यंग चांदा ब्रिगेड जी सामाजिक संघटना आहे त्याचं रजिस्ट्रेशन करायचं का, हा एक आम्ही विचार करू आणि त्याच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा आणि ज्या बाकी सर्व निवडणुका, कारण की लोकच म्हणतात आहे की बुवा भाऊ निवडणूक आपल्याला लढायची आहे. हा प्रयत्न आमचा निश्चितपणे असेल, पण अजून तो विचाराधीन निर्णय आहे, तो करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. ते रजिस्ट्रेशन कसं करायची त्याची ती प्रोसेस समजून घ्या. हे बघा, स-, दारूबंदी सुरू करण्याचा आणि बंद करण्याचा हा निर्णय सरकारचा असतो आणि ज्या सरकार पक्षाचं सरकार स्थापन होणार आहे त्यांची भूमिका काय राहील त्याच्याविषयी मी आज सांगणं योग्य नाही, तो माझा अधिकारही नाही, कारण की मी काही, अ, खूप मोठा पक्षाचा नाही आहे. त्याच्यामुळं दारूबंदी हे सरकार परिवर्तन दोन चार मुद्द्यावर जे झालं त्याच्यात तो दारूबंदीचा एक निर्णय असू शकते, कारण की दारूबंदीमुळे ड्रग्स इथे आले. दुसरं, गोंडवाना विद्यापीठ मी मागे नेहमी सांगत होतो की गोंडवाना विद्यापीठ निर्माण झाल्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये इथे इथल्या विद्यार्थ्यांचा मनामध्ये भावना ही आहे की योग्य शिक्षण नाही, प्रदूषण हा विषय आहे, ड्रग्ज हा वाढता विषय, या सगळ्या एकत्रित परिणाम होत या ठिकाणी चंद्रपूरच्या दोन तीन प्रश्न अत्यंत महत्वाचे आहेत. त्याच्यातला दोनशे युनिट वीज ही मोफत मिळाली पाहिजे, त्याच्याविषयी चर्चा झाली. चंद्रपूरमध्ये जे पट्टे आहेत ते पट्टे लोकांना मिळाले पाहिजे. चंद्रपूरमध्ये जे वाढतं ड्रग्सचं प्रमाण आहे ते कमी झालं पाहिजे. चंद्रपूरमधलं प्रदूषण कमी झालं पाहिजे आणि या ठिकाणी जे उद्योग बंद आहेत ते उद्योग सुरू झाले पाहिजे. या सर्व विषयांवर चर्चा झाली. माननीय मुख्यमंत्र्यांनी ते सर्व विषयामध्ये मदत करण्याचं मान्य केलं. तसा त्यांनी व्हिडिओ सुद्धा, कदाचित ही पहिली घटना असेल की मुख्यमंत्र्यांनी एखाद्या मतदारसंघासाठी तसा व्हिडिओ करून जाहीरपणे सांगावं, त्यात सगळं आलं. त्याच्यात तरी ज्यांचं सरकार स्थापन होणार आहे त्यांना समर्थन करणे आणि त्याच्या सरकारसोबत राहून त्यांच्या मतदारसंघातले विकासाचे जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मदत घेणे हा एकदम सरळ सरळ विषय आहे. त्याच्यामुळं मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला हा संभ्रम आहे. तुम्ही योग्य शब्द वापरलेला, मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला नाही आहे आणि करण्याचा प्रश्नही येत नाही. निश्चितपणे सरकारला त्यांच्या विधानसभागृहातल्या कामासाठी म्हणून मी माननीय मुख्यमंत्र्यांना मी समर्थन केले.